Snow Music Studio.
Maharashtra राज्य वीजनिर्मिती कंपनी मर्यादित वीजनिर्मिती केंद्र दीपनगर येथे स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. केंद्राचे प्रमुख मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपमुख्य अभियंता अशोक भगत यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टर, मजूर, स्थानिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक कार्यालयासमोर कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक भगत, उपमुख्य अभियंता, भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र दीपनगर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रमुख अतिथी राजेश पवार, व्यवस्थापक, वित्तलेखन विभाग, भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र हे होते. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये प्रकाश सरदार, वंचित बहुजन कंत्राटदार संघटना प्रदेशाध्यक्ष, प्रफुल्ल आवारे, कामगार कल्याण गुणवंत कामगार, भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र दीपनगर, सौ रंजना संजय पाटील, ग्रंथपाल, जनता विद्यालय शिंदखेडा, तसेच समाजसेवक शैलेंद्र सपकाळे, मिलिंद पाटील, संघटना प्रतिनिधी अनंत जाधव, छगन पवार, स्वप्नील पाटील, संजय तायडे, शारदा माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक वृंद महेंद्र सपकाळे, राहुल चौधरी, रुपाली राणे, अजय साळुंखे, समाधान सपकाळे, योगेश तायडे, तसेच औष्णिक विद्युत केंद्र येथील कामगार, त्यांचे कुटुंबीय, शारदा माध्यमिक विद्यालय दीपनगर येथील शिक्षक, विद्यार्थी तसेच बालविकास अंगणवाडी सेविका उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन किशोरकुमार पाटील, केंद्र संचालक, कामगार कल्याण केंद्र दीपनगर यांनी मानले. यशस्वीतेसाठी कामगार कल्याण केंद्र दीपनगर येथील कर्मचारी शारदा भावसार व ललित माळी यांनी परिश्रम घेतले.
एक साथ ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.